नमस्कार, आपण पाहता TV9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. न्यूज live मधली पहिलीच बातमी, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. amit shaha यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि ते म्हणजे 2019 मध्ये भाजप आणि सेना यांच्यात युती होणारच असं amit shaha यांनी ठासून सांगितलंय. आताची मोठी बातमी आपण बघतोय, युतीबाबत वक्तव्य केलेलं amit shaha यांनी. 2019 मध्ये शिवसेना भाजप युती होणारच असा विश्वास व्यक्त केलेला आहे amit shaha यांनी. मुंबईतील एका कार्यक्रमात amit shaha यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. राम मंदिराच्या मुद्द्यावर देखील आमचे कुठलेही मतभेद नसल्याचं amit shaha यांनी म्हटलं. आमचे राजकीय संपादक विलास आठवले आपल्या सोबत आहेत. विलास, खरं तर युतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं, मात्र असं असताना खुद्द भाजप राष्ट्रीय अध्यक्षांनी आता स्पष्ट केलेलं आहे. खूप मोठी गोष्ट म्हणायची.
बिलकुल वैभव, आता एका न्यूज चॅनलच्या परिसराचा कार्यक्रम होता, तिथे amit shaha खुलेआमपणे 2019च्या निवडणुकांमध्ये आम्ही शिवसेनेबरोबर निवडणूक लढू अशा प्रकारचा विश्वास व्यक्त केलेला आहे आणि देशामध्ये पूर्ण बहुमताने आम्ही पुन्हा येऊ असा दावाही केलेला आहे. सध्या शिवसेना आणि भाजपचे जे संबंध पाहता, राम मंदिराच्या मुद्द्यावर राम मंदिराचा मुद्दा शिवसेना हायजॅक करत असतानाच amit शहाचं हे वक्तव्य अत्यंत महत्वाचं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की राम मंदिराच्या मुद्द्यावरून शिवसेना जी आक्रमक आहे तिला गोंधळण्याचा प्रयत्न भाजप नेत्यांकडून होत आहे आणि खुद्द अध्यक्ष जे आहेत त्यांनी हे संकेत दिल्यानंतर आता चर्चेला सुरुवात होणार. आता पाहायचं शिवसेना जी आहे या आव्हानाला प्रतिसाद कशा कशा प्रकारे देते.
नक्कीच विलास, आणि त्याचबरोबर आपण बघतोय की शिवसेनेकडनं अजून काही प्रतिक्रिया आले का, त्याविषयी काय?
नाही, अजून आत्ताच हे फक्त 10 ते 15 मिनिटं झालेली आहे त्यांचा कार्यक्रम संपून आणि साहजिकच या सगळ्या amit शहाच्या वक्तव्यावर शिवसेना नेते प्रतिक्रिया देतीलच, पण भाजप नेत्यांना एक संकेत आहे, मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा रावसाहेब दानवे जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांनाही संकेत आहेत की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेसोबत जावं लागेल आणि त्यांना पटवण्याचा किंवा त्यांना मनवण्याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. हे संकेत जे आहे ते खुलेआमपणे amit शहानी जाहीररित्या दिले आहेत आपल्या नेत्यांना.
नक्कीच नक्कीच विलास, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि अर्थात या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवा, तुमच्याकडनं अपडेट आम्ही घेऊ.
यहाँ ऑफिस खोलता कौन है, बंद कौन करता है? ना ये ड्राइवर करता है, ये होटल करता है, नहीं कैमरा करता है ना। तो ये छोटा रूम में छोटा ऑफिस होता है।